नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे तो कायद्याच्या पदवीधरांसाठी करिअरच्या संधी या संदर्भात आहे. आता कायदा किंवा कायद्याची डिग्री ही आजच्या तरुणांसाठी सर्वोच्च एक फील्ड आहे आणि कायद्याचा व्यवसाय हा फायदेशीर तर आहेच, परंतु समाजात त्याला स्टेटस पण आहे. आत्ताच्या समाजाची गरज की जाणकार, कायद्याची जाण असलेला वकील असणं आणि प्रामाणिक वकील तर असणं ही एक आत्ताच्या समाजाची गरज आहे. परंतु आता जे आपण बघतो चित्र की 10वी आणि 12वीचे स्टुडंट्स आहेत, त्यांना वकील तर व्हायचं असतं, परंतु नेमकं पुढं काय करायचं हे माहीत नसतं. किंवा LLB pass झालेले स्टुडंट्स असतात, त्यांनाही काय करणार तर प्रॅक्टिस करणार एवढंच माहीत असतं. पण त्याच्यापेक्षाही इतर काय काय फील्ड्स आहेत की ज्याच्यात ते त्यांचं करिअर करू शकतात. तर याबद्दलच्या सगळ्या फील्ड क्षेत्राबद्दलची आपण आज सविस्तर माहिती घेणार आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ 10वी 12वी किंवा जे जे ज्यांना वकिली क्षेत्राची जास्त आवड आहे किंवा जिज्ञासा आहे की त्यांना ते करू इच्छितात यांच्यासाठी, तसेच LLB pass out झालेले स्टुडंट जर नुसतं प्रॅक्टिस हे एकच फील्ड असे समजत असतील तर तसं न असता इतरही फील्ड्स त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत आणि ह्याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळावी या उद्देशानेच हा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण शिक्षण क्षेत्रात काय काय आहे ते बघूया. हां, म्हणजे शिक्षणामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या डिग्रीज घेऊ शकता त्याच्याबद्दलची आपण आज माहिती घेऊया. तर सगळ्यात प्रथम आपण LLB ही डिग्री घेता येते. आता LLB degree आहे तर ती 12वीनंतरही 12वी पास झालेल्या मुलांसाठी पण आहे आणि ग्रॅज्युएट मुलांसाठी पण आहे. तर 12वी पास झालेले मुलं 5 इयर्स कोर्स करू शकतात आणि ग्रॅज्युएट पास झालेले स्टुडंट्स 3 इयर्स कोर्स करू शकतात. तर यांच्यासाठी CET exam असते, कॉमन एंट्रन्स टेस्ट असते आणि प्रत्येक स्टेटची असते. महाराष्ट्राची असेल तर महाराष्ट्र CET असते, इतर स्टेटची पण असते आणि हे ग्रॅज्युएशनसाठी पण CET असते. ह्या पास झाल्यावरच तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन्स मिळतात. आता याच्यानंतर आता LLB course झालेला आहे तर ग्रॅज्युएशन LLM जे आहे ते master in law 2 years course आहे. आता हे LLMला ॲडमिशन घ्यायचे असेल तर क्लॅट ही एक्झाम द्यावी लागते, क्लॅट, आणि त्यांच्या स्कोअरप्रमाणे तुम्हाला कॉलेजेस मिळतात. जे गव्हर्मेंट कॉलेजेस त्यांचा स्कोअर एकदम वरचा असतो तर त्याच्याप्रमाणे तुम्हाला कॉलेज अलॉट केला जातो. आता यासाठी एक एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते, ओके, त्याला क्लॅट असं म्हणतात. आता LLMला जर 55% असतील तर नेट सेट हा एक पर्याय उपलब्ध असतो. नेट सेट हे प्राध्यापक लोकांसाठी असतं, तो पास झाल्याशिवाय प्राध्यापक होता येत नाही. आणि त्याच्यानंतर PhD ही सुद्धा UGCने आता कंपल्सरी केलेली आहे. PhDशिवाय तुम्हाला पुढचे सगळंच नेट नुसतं होऊन चालत नाही, PhDसुद्धा व्हावी लागते, तर कंपल्सरी केलेलं आहे. यानंतर सर्टिफिकेट कोर्सेस अवेलेबल आहेत बरेच. आता नुसती LLB degree घेतली पण पुढचं काहीच नाही. आता समजा फॉरेन्सिकमध्ये करिअर करायचं आहे तर forensic certificate course in forensic law करावं लागेल. नंतर ह्युमन राईट्स आहे, सायबर लॉ. आता सायबर लॉ एक फील्ड आहे की जे सध्या चालू आहे, कारण हे सगळे मीडिया थ्रू तुमचे जे काही होत आहेत, हां, इंटरनेट ह्या सगळ्या बँकिंग ह्याच्यामध्ये सायबर क्राईम्स वाढत चाललेले आहेत. तर सायबर लॉ, नंतर ड्राफ्टिंग, प्लिडिंग, नंतर लेबर लॉज आहेत, ह्युमन राईट्स ॲक्ट आहे, ह्याच्याचे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत. त्या त्या फील्डमध्ये तुम्ही तो कोर्स केला की त्या फील्डमधलं करिअर तुम्हाला करणं सोपं जातं. तर अशा प्रकारे हे आपण सगळे कोर्सेस बघितलेले. हां, शिक्षण. आता आपण बघूया की नोकरीच्या क्षेत्रातील कोणत्या कोणत्या संधी आहेत. तर नोकरी कशा कशात मिळते ते आपण वन बाय वन बघणार आहेत. सर्वप्रथम आपण बघू की प्राध्यापक व्हायचं आहे तर नुसतं LLB होऊन चालणार नाही, तर PG म्हणजे जसे BA BCom करता, नंतर BA नंतर MA करता, तसंच LLB केल्यावर LLM करावं लागतं आणि त्याला हे 55% हे कंपल्सरी आहे. त्याशिवाय नेट सेटला तुम्हाला बसता येत नाही आणि नेट सेट क्वालिफाईड झाल्यावर तुम्हाला PhD करावी लागते. हे प्राध्यापकासाठीचं क्वालिफिकेशन मस्ट आहे. नंतर स्टेट गव्हर्मेंटच्या मंत्रिमंडळात लीगल ॲडवायझर म्हणून सर्व्हिस मिळू शकते. आता हा दुसरा ऑप्शन बघितला आपण. आता तिसरा NGO. NGO म्हणजे नॉन गव्हर्मेंटल गव्हर्मेंट ऑर्गनायझेशनमध्ये लीगल ॲडवायझर म्हणून लागतात, तिथेही तुम्हाला सर्व्हिस करता येते. राजकीय क्षेत्र आहे, पॉलिटिक्स आहे. हां, आता आपण सगळे पॉलिटिशियन्स बघतो आहे, मध्ये सरकार बदललं तरी सगळ्या वकिलांना कोर्टात जावं लागतं, त्यांची बाजू मांडावं लागते. म्हणजे पॉलिटिशियन्ससुद्धा त्यांचे त्यांचे वकील ठेवत असतात. आता लीगल या क्षेत्रात लीगल ॲडवायझर लागतात. आता दुसरं आहे लवाद आणि मध्यस्थ म्हणजे आर्बिट्रेटर आणि मेडिएटर्स. आता न्यायालयात काय काय प्रकरणं आहेत, बरेच काळ लेंदी चालूच आहेत, कुठलीच पार्टी ऐकायला तयार नसते. मग ते पेंडिंग मॅटर ठेवण्यापेक्षा हे मध्यस्थ असतात किंवा लवाद असतात, हे तुमची एक दोन्ही पार्टीला समझोता करून आणतात आणि दोघांच्या पार्टीचा थोडा थोडा फायदा होईल अशा प्रकारे तडजोड करतात आणि ते मॅटर सॉल्व करतात. म्हणजेच मध्यस्थ थ्रू ते मॅटर निकाली काढणे. हे झालं. नंतर LPO. LPO म्हणजे काय? लिगल प्रोसेस आउटसोर्सिंग. म्हणजे बाहेरच्या कंपनीकडून ते बाहेर सोर्स घेतला जातो आणि सल्ला घेतला जातो. तर ही बाहेरील कायदे कंपनीकडून कायदेशीर समर्थन सेवा मिळवायची एक प्रथा आहे, याला म्हणतात LPO. आता लँड ॲक्विजिशनमध्ये जमिनीच्या व्यवहारातसुद्धा तुम्हाला चांगली प्रॅक्टिस करता येते. लँड ॲक्विजिशन्स असतात, तर तेही एक चांगलं फील्ड आहे आणि त्याच्यात पैसाही भरपूर मिळतो. आता नंतरचं फील्ड आहे पत्रकारिता म्हणजेच जर्नलिझम. आता वेगवेगळे मॅगझिन्स आहेत, न्यूजपेपर्स आहेत, नंतर TV channels आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा जर्नलिस्ट भरले जातात, कारण सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणची माहिती पाहिजे, कुठं काय कोणत्या केसेस घडतात त्याची डिटेल माहिती देण्याची. त्यासाठी वकील ज्यांना उत्तम संवाद कौशल्य आहे किंवा रिसर्चचे कौशल्य आहेत त्यांना ह्या सगळ्या प्रतिष्ठित वृत्तपत्र, न्यूजपेपर्स, चॅनल्स हे सगळे अपॉइंट करतात. हां, किंवा इंडिया टुडे असे मोठ्या मोठ्या मॅगझिन्सलासुद्धा तुम्हाला लिगलचे लेख मिळतात, तिथेही तुम्हाला काम करता येतं. आता बँकेतही लिगल ॲडवायझर्स लागतात, लिगल ऑफिसर्स लागतात. स्पर्धा परीक्षा आहेत, UPSC आणि MPSC थ्रूसुद्धा लॉच्या पोस्ट भरल्या जातात. तर जजेससाठी सुद्धा एक एक्झाम असते, तर त्या पास झाल्याशिवाय तुम्हाला जजेस वगैरे बनता येत नाही. तर स्पर्धा परीक्षा UPSC MPSCमध्ये लिगल पोस्ट असतात, तिथेही तुम्हाला काम करता येतं. तर CS म्हणजे काय, बँकेत आणि कंपनीमध्ये, हां, नंतर कंपनीमध्ये कंपनी सेक्रेटरीची एक पोस्ट असते. कंपनी सेक्रेटरी जरी असला तरी त्याला सगळ्या त्या लॉ फील्डचं नॉलेज असावंच लागतं. तर CS हे अपॉर्च्युनिटी येऊ शकते. प्रायव्हेट लॉ कोचिंग क्लासेस असतात, म्हणजे बऱ्याचशा मुलांना मोठ्या मोठ्या क्लासेसला जाता येत नाही, तर तुम्ही लोकल लेवलला पण प्रायव्हेट कोचिंग करू शकता. तसंच यूट्यूब कोचिंग पणही करू शकता. म्हणजे बऱ्याच स्त्रियांना घर वगैरे सांभाळून नसेल जमत, तर ते हे ह्या माध्यमातूनही ते अर्निंग करू शकतात. म्हणजे हा एक चांगला सोर्स आहे की आता प्रत्येकच व्यक्तीला कोर्टाची प्रॅक्टिस आवडते किंवा कोर्टातलं वातावरण आवडतं असं नाही आहे. मग अशा वेळेला त्यांना इतर लिगल ॲडवायझरचं आहे, ड्राफ्टिंग. आता मोठमोठ्या वकिलांना नुसतं ड्राफ्टिंग करून हवं आहे, तर तिथेही तुम्हाला करता येतं. ड्राफ्टिंग चांगलं केलं, कॉम्प्युटरची कामं करून दिली, टायपिंग करून दिलं, तरीही कामं तुम्हाला प्रायमरी लेवलला करता येतात. आता पुढचं आपण बघूया, संरक्षण क्षेत्रातसुद्धा वकिलांसाठी संधी आहेत. आता आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, भूदल, नौदल आणि हवाई दल या क्षेत्रातही लिगल ऑफिसरच्या पोस्ट असतात. आता इथंही तुम्ही ॲप्लाय करू शकता. तर त्या लेवलचं तुम्हाला नॉलेज पण ॲक्वायर करावं लागतं. आता लास्टचा आपण हे पॉईंट बघतोय की वकिली व्यवसाय. आता स्वतःचा वकिली व्यवसाय करता येतो, मोठ्या प्रमाणात चालत असलं तर वकीलची फर्म, लिगल फर्म टाकता येते. त्याच्याखाली बरेच सारे वकील ठेवून तुम्ही मोठे वेगवेगळे मॅटर्स हँडल करू शकता. आता स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करता येतो. आता त्याच्याबरोबर पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजेच सरकारी वकील म्हणूनही काम करता येतं. आता त्याच्यासाठी तुम्हाला 7 ते 10 वर्षापर्यंत अशी प्रॅक्टिस आधी करावी लागते. एकदम पास झालात आणि लगेच तुम्हाला सरकारी वकील नाही होता येणार. आधी संपूर्ण कोर्टाच्या कामकाजाची माहिती करून घ्या आणि मग जसं अनुभव येईल तसं तुम्ही त्या एक्सपिरियन्सवर सरकारी वकील होऊ शकता. आता त्याच्या पुढं आहे महान्यायवादी, Attorney General of India, Solicitor General of India, हे पदं आहेत सगळी. आता नोटरी, लेखा प्रमाणक म्हणून नोटरी. आता जे तुम्हाला ॲफिडेविट करायचे आहेत की ज्याच्यावर कोर्टाची सील लागतो, म्हणजे तुम्ही शपथपूर्वक ते करून घेता नोटरीकडून, तर ते नोटरी आहे काय, त्याची पण नोटरीची एक्झाम असते आणि तुमच्या इंटरव्ह्यू थ्रू भरलं जातं त्यांना, म्हणजे त्यांना मान्यता मिळाली तुम्हाला सील लावायचा अधिकार मिळतो. तर नोटरी हा एक पद आहे. नंतर महाअधिवक्ता म्हणून, ॲडव्होकेट जनरल म्हणून कायदेशीर सेवा देता येते. आता लॉ फर्म्समध्येही काम करता येतं. तसं वेगवेगळे नॅशनल लॉ कमिशन्स आहेत, स्टेट लॉ कमिशन्स आहेत. आपण हे कंझ्युमर कोर्ट बघतो, कंझ्युमर कोर्टात पण जज वगैरे होता येतं, जज होता येतं. नंतर नॅशनल लॉ कमिशनचे जे हे लिगलचे जे सदस्य असतात, त्यांचे कमिटी असते, त्याचे सदस्य म्हणून पण तुम्हाला जाता येतं. जज होण्यासाठी वेगळी एक्झाम असते, त्याची पण एक्झाम द्यावी लागते. ती पास झाल्यानंतर इंटरव्ह्यूज असतात आणि ह्याच्या थ्रू तुम्ही जेव्हा पूर्ण पास होता तेव्हा तुम्हाला जज म्हणून अपॉइंट केले जाते. सुरुवातीला फर्स्ट डिव्हिजन असतं, सिनियर डिव्हिजन, हां, ज्युनियर डिव्हिजन, सिनियर डिव्हिजन, नंतर डिस्ट्रिक्ट कोर्ट, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट. जसजसे तुमचे सक्सेस रेट वाढत जाईल की तुमचे दिलेले सगळे हे जजमेंट बरोबर येतील तसं तुमचे प्रमोशन होणार, हायकोर्टाला अपॉइंट होईल, सुप्रीम कोर्टात होईल. नंतर आपण आता वेगवेगळे पिक्चर्समध्ये बघतो की जे ज्युरी किंवा 7 जजेस बेंच आहेत, 5 जजेस बेंच. आता आपण महाराष्ट्राच्या गव्हर्मेंटचं बघितलं, निकाल लागला 5 जजेस बेंच, नंतर 7 जजेस बेंच, असे जे बेंचेस असतात ते एक्सपिरियन्स लोक असतात त्याच्यामध्ये आणि त्यांना त्याच्यात बेंचमध्ये ॲड केलं जातं. अशा प्रकारे ते जजेस वगैरेपर्यंतचे लेवल्स तुम्ही गाठू शकता. तर हे असे सगळ्या वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज विधी क्षेत्रामध्ये, कायद्याच्या क्षेत्रामध्ये उपलब्ध आहेत. मुलांनी 10वीनंतरच्या मुलांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे की तेव्हापासूनच तुम्ही CETची वगैरे तयारी केली तर CETचा स्कोअर चांगला येऊ शकतो आणि तुम्ही चांगल्या गव्हर्मेंट कॉलेजला पण ॲडमिशन घेऊ शकता. म्हणून हे लेक्चर करण्यामागचा उद्देश काय की एकदम तुम्ही 15 दिवस आधी तयारी केली तर स्कोअर चांगला येणार नाही, मग तुम्हाला ऑर्डिनरी कॉलेजला ॲडमिशन घ्यावं लागेल. त्यापेक्षा आधीच बघितलं, तशी तयारी केली, माझं पुस्तकंही मार्केटला मिळतात, ह्या सगळ्या एक्झाम CET एक्झामच्या आहेत, क्लॅटच्या आहेत, कोर्सेस, कोचिंग क्लासेस असतात, किंवा यूट्यूबला चांगले लेक्चर्स आहेत, तर याच्या थ्रू तुम्ही स्कोअर चांगला घेऊन गव्हर्मेंट कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण ह्या विधी क्षेत्रातल्या संधी बघितल्यात, करिअरच्या संधी बघितलेल्या आहेत. आशा व्यक्त करते की आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट्स मात्र जरूर करा. तर नमस्कार.